आज आहे मैत्रिणी पाडवा. तुम्हाला पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणी. तुम्हाला नवीन वर्ष आनंदाचं, सुख समृद्धीचं जावो. चला मैत्रिणी, आज आहे मैत्रिणी पुरण. घरोघरी पुरणाचा स्वयंपाक असते. गुढीला नैवेद्य करावं लागते मैत्रिणी आज गुढीला. आऊच माय गॉड, लय पोळलं की गे माय. वात न पेटच घेत नाही एखाद दिवशी काय होते की त्या वातीच्या बी अंगात येते. लय चटका बसला मला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, घारी पडलो संकट निवारी. जय देव जय देव त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही वाद करता पडलो प्रवाही, ते तुम भक्ता लाग पावसी लवलाही. जय देवी जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकज लेशा. जय देव जय देव खालील लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भवे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा विद्यात्मनानां प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल्परसे. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पूजनीय प्रभु हमारे भाव उज्ज्वल कीजिए, छोड़ देवे छल कपट को मानसिक बल दीजिए. वेद की बोले ऋचाएं सत्य को धारण करे, हर्ष में हो मग्न सारे शोक सागर से तरे. नित्य श्रद्धा भक्ति से यज्ञादि हम करते रहे, बाप करुणा रूप करुणा आपकी सब पर रहे. यही से सब सुखी हो कोई न हो दुखारी, सब भाद्र भाव देखे सन्मार्ग के प्रतीक हो, दुखिया न कोई होवे सृष्टि न प्राणधारी. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु कोटि नमन दिगंबरा, कोटि नमन दिगंबरा, कोटि नमन दिगंबरा. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशी माळ गळा कासे पितांबर योग, शस्त्र उभारी बाह्य तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीव वेदू करी, वेदशास्त्र उभारी भय सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. चला मैत्रिणी, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्र सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि. ओम नमः शिवाय. शिव शंभो हर हर महादेव.